भाताचे रोप खणायला पाणी आहे, पण वावर लावायला पाणी नाही. उक्त्यावाल्यांची झाली धावपळ. तर मित्रांनो, आमच्याकडे उक्ता पण म्हणतात आणि खोती घेतली असं पण म्हणतात. पुढे काय घडलं शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही खोती घेतली आणि ती खोती तुम्हाला दाखवणार आहे आज. एक रोप खणून झाला आहे आणि एक रोप खणीत आहे. तर तुम्हाला इकडे खाली माणसं दिसतील, तुम्ही पाहू शकता. छप्पा मित्रांनो, इकडे खाली माणसं ते आणि इकडे ट्रॅक्टर चालू आहे खालच्या वावरामध्ये. तर एकदम भारी व्हिडिओ होणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका मित्रांनो. तर पुढं काय घडणार आहे तर ते आज आपल्या व्हिडिओला सांगणार आहे. तर मित्रांनो, सख्या मामाची पण खोती घेतले आणि सख्या तिकडून खालच्या माणसाने हाक मारून सांगितले आपल्याला का चहा घेऊन बोलव म्हणून. तर आपण झालो सख्या मामाका आणि त्याला सांगणार आहे चहा घेऊन ये. तर मित्रांनो, सख्या मामा गेला खाली पाणी तुंबाया आणि या माणसाने सांगितलं होता का सख्या मामाला म्हणा चहा करून आण. तर तुम्ही पाहू शकता. ए, तो गेला खाली पाणी तुंबाया. मित्रांनो, चिखलासाठी ट्रॅक्टर रुपेश बांगरे यांचा उपलब्ध आहे. एकदम भारी चिखल करतो मित्रांनो. त्यांचा नंबर डिस्काउंटमध्ये दिला आहे. तर मित्रांनो, रोपात भरपूर घाण आहे, पण ते घाण निवडत आहे. आणि आता मेरी मामी आले चहा घेऊन आणि आता चहा प्यायचे मित्रांनो आम्हाला. तर पहा, आता समधी रोप खणत्या ती. आता समधी गोळा होणार आहात. आणि तर कोणी पाणी पित आहे, तर कोणी गुळणा करताय, कोणी त्याला पाणी करणार असेल ते थुकून टाकीत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चहा पितोय, तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, चहा पण एकदम गोड झालाय. आणि तर आमची सोनी मामी तांब्याना चहा वाटते पहा. तर मित्रांनो, वावर भरपूर मोठे आणि आखी माणसं वावरात बसल्यात पहा पाताला. तर मित्रांनो, आख्या वावराची एकच पात घेतले आणि एकदम सारखी माणसं चालत आहे. तर मित्रांनो, खोतीमध्ये आहे ना, अशी सारखी माणसं पाहिजे, एक मागं एक पुढं व्हायला ना, मग त्या खोतीचा जमत नाही मित्रांनो. आमच्याकडे खोती पण म्हणतात आणि उक्ता पण म्हणतात आणि तुमच्याकडे कसं काय म्हणतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. अशाच नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओच थांबतो.